नाही.
नाही, मी ऐकायलाच नसन.
तू फक्त अशी स्टॅच्यू.
ती वडणी दे ना मला. सर्दी झाली रे बाबाली. चल लवकर. ही रे, तुला जेवायला काय करायचंय काय माहिती आता.
हा, पहिले प्रश्न नाही आहेत.
कशाचे?
शिक्षक वर्गात पुस्तकात
हा, हे आमचा परिसर, आम्ही इथे राहतो.
माय सेल्फ आहे. हा, मी पण ओळी सोडून माय सेल्फ घेतले डायरेक्ट. म्हणजे युट्यूबरला बघून करायचं.
काय?
अगं, आमच्या पुस्तकात प्रश्न आहेत ना, ते गाईड मध्ये नाही.
हां,
ते म्हणून युट्यूबवर बघून करायचं.
तसं सांगितलंय का?
मग ते असं
कसा आभाळा झाले वातावरण पावसाचं. आता थोडा म्हणजे अर्धा तास झाले पाऊस बंद झालाय. असं वातावरण आहे आमच्याकडं आज.
ते आता शाळेत बाबा विद्यार्थ्याची सोशल मीडियावर कुठं दिसली नाही पाहिजे.
हं
फॅमिली सोबत बी नाही, कशीच नाही.
हं. तुमच्या शाळेत?
हो.
हं
अकाउंट नावाने लांबच राहील, त्याच्यात अकाउंट जायच नावाने.
हं हं.
मला टेन्शन भेटलं.
ही बघा केवढं मोठ्यांच्या दारामध्ये झाड आहे. आम्ही इथं राहतो. इथे फळाचं एक आहे आणि एक कशाचं आहे सांगा बरं तुम्हीच. हाय हाय, नमस्कार सर्वांना.
गाईड घ्यायचे बाकीच्या विषयाचे.
घ्यायला तर लागेल की बाई तुझे गायड आहे तसं. हं, गायड तर घ्यायलाच लागते ना ग सायली, नाही घेऊन कसं चालेल?
हम्म?
काय चाललंय हे राजा तुझं? हा, नको त्या खाटाला हलवू रे राज, नको नको. अजून ते आता येतील ना तर तुला खवळते ना बरं राज, तुला वरडा बसन पप्पाचा.
हा? हं?
ती कशाला काढलंस तू ते?
काय?
हं?
चोरून खातो का काय रे शाळेत?
पाय ना कसला राडा घेऊन येतो ती खिचडी नीन. खायचं नाही तर उगाच वेस्ट नाही करायचं राज, घ्यायचं नाही. जेवढं आपल्याला लागतंय ना खपतंय तेवढंच घ्यायचं खायला.
मी तर सगळा डबा संपलं, मला लय आवडत.
एवढं हा एवढं उगाच घ्यायचं नाही, ते दुसऱ्याच्या मुखात तरी जाते. घरी आणलं तर वाटोळच होतंय ना ती. तसं नाचू नको राज.
बापरे, त्या तर शाळेत आज म्हातारे उडून पडले होते ना लेकरं, ते उशिरा सोडलेले वाटतं.
हं, हं,
तर मग ते सगळे सगळे नववीला उशिरा सोडलेले, नववी अ ब क.
हं,
ते एकदमच सगळे गेले तिथं एका डब्यासाठी, सगळे तीन वर्गाचे भांडण.
हं. आणि तिथं द्यायला कुणी असेल ना खिचडी?
आज नव्हतंच तरी संत आले होते शाळेत.
कुठले ग?
काहीतरी महाराज नाव आहे त्यांचं काहीतरी.
हं,
तर त्यांनी माहिती सांगत होते, तर लक्ष देत नव्हते काही. तर ते म्हणले तुमच्यात आता राहिली ऐकण्याची क्षमता राहिली नाही.
हं,
तर मग गेले, मग एवढं लेक्चर दिलं ना त्या मॅडम देत बसल्या, म्हणल्या तुम्हाला कळतं का नाही, तुमच्यासाठी एवढे महान हे विचारायचे हे लोक आले आणि तुम्ही त्यांचं ना ऐकता, तुम्ही आपापसात बोलायला लागलात.
हं, हं. शाळेतले वाले लेकरं ऐकत नसते, शिस्तीमध्ये बसत नसतील.
शिस्त म्हणतात समर्थ शाळेची शिस्त लय आहे, तुम्ही दुसऱ्यांसमोर गेला तुमची शिस्तच दाखवता, लय भारी आहे म्हणून.
<laughs> म्हणजे असं समजा शिस्तच नाही शाळेला.
आणि बाहेर तर सगळ्यांना माहिती आहे समर्थ शाळेचं लय शिस्त आहे, पण मग इथं तर वेगळाच प्रकार सुरू आहे.
हं, हं. शिस्त नाही म्हणत असतील है ना.
हम्म. आणि आमच्या मॅडम तर काय म्हणल्या, ह्या तीन वर्गाला नाही का पावसातच उभं करायला लागते.
हं. कोणत्या कोणत्या?
आमच्या मॅडम नववी अ ब क, नववी अ, नववी ब, नववी क,
हं, हं, हं. अ मध्ये बसवलं तर बरं आहे बाई ग तुम्हाला.
अ सेमी आहे.
तुमची घेणार होती परीक्षा, काय झालं ग?
काहीच नाही
अरे उरकलं वाघ, आता पप्पा येतील तर कसलं ती पडले राडा. अ
म्हणले बी नाही परीक्षेचं काही काहीच नाही.
हं.
माझं सगळं ते कॅटलॉगवर सगळं नाव लिहिलं क मध्ये बसवलं तिथं.
काय तर तुझी ती बा
प्रज्वलाला बी अ मध्ये टाकलेलं, पण तिने करून घेतलं ब मध्ये.
हां
मी म्हणलं कशाला केलं अ मध्ये.
हां. म्हणजे असं जास्त पीस आहे का त्याच्यात?
फीज नाही ग, ती सेमच असती, लय अवघड आहे म्हणली सेमी.
हं. ते आपलं मराठीमध्ये शिक्षण झालं नाही का, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम येते ते तुम्हाला.
ते मग पहिल्यापासून जर इंग्लिश शिकलं तर काय वाटत नाही.
हं.
आमच्या मॅडमचा मुलगा दुसरीला आहे माहितीये का, अख्खं इंग्लिश येतं त्याला, काय वाचायला एवढं भारी येतं ना, मला बी एवढं भारी येत नसेल तेवढं त्याला वाचायला येतं दुसरीच्या मुलाला.
मराठी येत नाही पण इंग्लिश येत आहे.
हम्म.
हा शिक्षकाचा मुलगा म्हणजे
हम्म. मग त्यांना तर येणारच की.
आहे का नाही? बघ हे भाताचा वापर कचराचा डबा भरवायचा वगैरे.
ती काय नाही बघ कचऱ्याला आहे वान, बाकी काय नाही आणते ही घरात. आणि ही येण्याच्या पप्पा येण्याच्या अगोदर ही राडा नाहीत ना काढत तर ताण होते. मग आली असते त्यांचं बोलणं खायला लागतं, बाकी काय नाही. इथं नको ठेवायचं, ते त्याच्यावर ठेवायचं. तू पाय स्वच्छ नाही घेऊन येत राज, म्हणून ऐकतोस का? इथं नको ठेव, तिथंच ठेव एका जागेवर बाबा. तू नाही राडा काढून ठेवलास ना राजा, असं नाही करायचं रे बागा. तुझे काय काम आहे तेवढंच करत जा बस वाचून. चल सगळा राडा रमना रमना करून ठेवला. एक तर त्या पावसानं कपडे वाळत नाही तर ती उचल ती वर
बरं झालं मला रायटिंग बोर्ड आणलं मी.
अजून आले तर अजून राडा खात बसायला लागला आपल्याला. सगळा
अरे
कशाला टाकलास तू खाली हे? तिकडे ठेवलं ना त्याच्यावर ठेवा का तिथं.
नको.
इथं नको असं. ही तुडवा त्या तुडवत ह्याच्यात. हा त्याच्यात तुडवा तुडवी होती. ही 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 सगळे कपडे इथे ठेवायचे. पाय स्वच्छ घेऊन येत नाहीस तू, सगळीकडे बाहेर
तो बोलतोय आई, तो बोलतोय त्याच्यावरून नाही का चांगला नाही घाण कपड्याच्या काही म्हणजे घाण पूर्ण.
तीच सांगते ती सावकाश चलवून येत नाही, सगळं बाहेर गाळ आहे.
मी कधी जातो?
चांगल्या कपड्याचं वाटोळ करतोस ग.
बाहेर कधी जातो?
ऐकत जा,
मी बाहेर कधी जातो हे सांग.
जात नाही असं नाही. हम्म? वारे तरी वारा ना ते आणले का तेच वांगे. वांगे तर काय भेटायला ना तिला हिरवे वांगेच नाही आणले, काय घेऊन येते काय माहिती.
काय भाजी आणता येईल काय त्यालाच माहिती केलं. ते वांगी आणले ते त्याच.
मम्मी, जुलाबची गोळी आहे.
काय रे, लागलेत का तुला?
हा.
जुलाब लागले का? अरे घे नाही वरून आता. जुलाब लागले का?
हा.
घे लवकर. इथे ही बातरंगी लेप वाटी आण. घे.
डबल हे झालं.
काय झालं?
म्यूट नाहीये.
मी आता काढलं ना मी.
बजरंगी.
हा, ते आतमध्ये आणलं बाई.
हा.
लागत
मग बॉटल लाव.
झाले. मिरच्या नव्हत्या, मिरच्या आणायच्या.
मिरच्या आणल्यात ना?
कुठे आहे?
घेतल्या का मिरच्या?
घेतलेत का पैसे मिरच्याचे पण?
पंधरा, पंधरा, वीस, वीस आणि वीस, वीस, तीस रुपये टमाटे अर्धा किलो, लसणाचे तीस, सत्तर, सत्तर कांद्याचे वीस, नव्वद, नव्वद, हे पंधरा,
ऐका, लसण कसा आहे?
तीस रुपये अर्धा किलो.
तीस आणि वीस पन्नास झाले याचे.
हां,
पन्नास झाले. वांगी कशी पावशेर होती?
वीस.
आणि टमाटे तीसचे शंभर झाले, एकशे पंधरा रुपये झाले.
बरोबर नाही पैसे सांगितलं होतं मिरच्या, पण त्या पैशाच्या हिशोबाने बरोबर नाही. एकशे पंधरा रुपये होते काय? आज बी गाडी शिकवते नाही, दोनशे रुपये.
किती आणते?
दोनशे आलते ना मला दूध हे आणले.
आणि कालचे दोनशे.
ते बी झेंडूबाम हे आणलेलं आहे, दूध आणलेलं आहे, गेलेत की मग.
झेंडूबा म्हणतो. अरे वाढणे खराब नका ना करू, चांगली वाढणे.
अरे ते चिमूनच कापलेलं.
हा हा, पण काय करायचे तुला?
साईडला कापून घेतलं.
ते फोन घे इकडं. आता मग संध्याकाळी लावायला लाव. चल घे फोन घे. आता लाईव्हला कोणीच येत नाही. घेते फोन. चांगली ओढणी ती बावळट.